नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत तहसील कार्यालयासमोर बिळूर येथील सरपंचसह गावातील नागरिक उपोषणाला बसले. जोपर्यंत म्हैसाळ योजनेचे पाणी बिळूर तलावात पडत नाही तोपर्यंत उपोषणामधून उठणार नाही, असा इशारा बिळूर गावचे लोकनियुक्त सरपंच विद्याताई जखोंड यांनी ग्रामस्थांनी दिला आहे. जत तालुक्यातील अनेक गावात यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळे विहीर व बोरवेलला फेब्रुवारी महिन्यातच पाणी कमी पडत आहे. अनेक शेतकरी द्राक्ष बागा काढत आहेत. त्यातच म्हैसाळचे पाणी देखील सोडण्यात आलं नाही. जोपर्यंत म्हैसाळचे पाणी बिळूर व सावळमाळ गेवाडी तलावात सोडत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. यावेळी बिळूर गावचे लोकनियुक्त सरपंच विद्याताई लक्ष्मण जखोंड, उपसरपंच बसगोंडा जागगोड, सदस्य गुरुबसू कायपुरे, युवा उद्योजक लक्ष्मण जखोंड, बसवराज धोडमाळ, मुदकांना सिद्धनाथ जकाप्पा रुपनावर, हुंचाप्पा कोटलगी, भाजप नेता रामान्ना सिद्धनाथ, सुरेश माळी, रमेश जाबगोड उपस्थित होते.
आज उपोषण करायचं का वेळ आलं हे आज सगळ्यांना हे तुम्हाला पण माहित आहे. बिळूर गावाला पाणी सोडलंय सोडलंय सगळीजण म्हणतात की बिळूर गावासाठी पाणी तर फक्त बारक्या पोरांच्या हातात लॉलीपॉप देतात ना, तशी हे काम चालू आहे. काही आता म्हैसाळ योजनेचे अधिकारी त्या पाण्याच्या वरती आज खाल्ला पंपावरती म्हणा, पुढं सगळीवरती त्यांची ताबा नाही आणि ताबा नसल्यामुळं का पाणी कुठं पण चाललेलं आहे. आज हे पाणी कर्नाटकामध्ये चालू आहे. फक्त बिळूरला पाणी सोडलंय म्हणतात, परंतु हे पाणी ओव्हरफुल होऊन काही आता शेवाळा अडकतोय. शेवाळा अडकल्यामुळं तिथं काढायला कोणच माणसं नसतात. एक मोटर चालू असते, राहिलेली तीन मोटर बंद असतात. हे पाणी कंटिन्यू आता कर्नाटकामध्ये पाणी चाललेलं आहे आणि तेच पाणी जर चारही पंपावर चालू ठेवलं ना, आज हे तालुक्यात आपले हे आता वळसंग म्हणा, हे बिळूर म्हणा, आज मेंढीगिरी, देवनार हे पाणी कुठंच कम पडणार नाही. एवढी पाणी आहे, परंतु त्या पाण्याचं यूज होत नाही. ते पाणी चाललंय कर्नाटकात आणि फक्त दिलोय बिळूरला, दिलोय बिळूरला, दिलोय हे म्हणतात सगळ्यांच्या समोर. काही पुढारी पण परवा म्हणत होती बिळूरलाच पाणी आम्ही दिलोय. बिळूरला पाणी पाणी तर ॲक्च्युली नाही तिथं. आता 10-11 तलाव आहेत, एक थेंब सुद्धा पाणी नाही. आज पिण्याचं पाणी आणि जनावरांसाठी आज पठार बाग म्हणून आहे बिळूर गावामध्ये. त्या पठार भागामध्ये आज पिण्याच्या पाणी सुद्धा नाही. माणसं बिळूर गावातनं पाणी नेऊन पितात आता सध्याच्याला. आज परवा परवा निवेदन पण दिलेलं आहे. आज अजून पिण्याचा टँकर सुद्धा चालू नाही. आणि हे सध्याच्याला फक्त म्हैसाळ विस्तारित योजनेची पाणी सोडलंय म्हणतात, परंतु पाणी ॲक्च्युली जागेवरती नाही. आज कोट्यावधीचा द्राक्षाचा बाग आहे. आज बागा आता वाळून चाललेला आहे. काही शेतकरी बागा तोडा लागलेत. अजून तोडलं तर पण आज फक्त हे नावावरतीच पाणी सोडलंय म्हणतात, परंतु ॲक्च्युली जागेला पाणी नाही. आम्हाला पाणी हे हक्काचं पाणी आम्हाला मिळायलाच पाहिजे. आणि हे पाईपलाईन केलेलं आहे, फक्त हे पाईपलाईन नावासाठी असं केलं की कॉन्ट्रॅक्टराची पोट भरवण्यासाठी हे केनालची पाईपलाईन केलेलं आहे सध्याच्याला. हे पाईपलाईन टेस्टिंग झालं, पाणी बंद करतात आणि इथं पाणी बंद झालं की दुसऱ्या वॉलला सोडतात. इथं पण पूर्ण होत नाही, तिकडं पण पूर्ण होत नाही. तलावामध्ये पाणी पोचूस तर पाठीमागे बंद करतात. आणि हे ॲक्च्युली आताच्या कंडिशनला बघायचं म्हटलं की बिळूर गावाचं पूर्ण परिसरामध्ये पूर्ण भयानक आज सामरगेवाडी गाव आहे, तिथंच तिथं आता गडदे तलाव म्हणून आहे, त्या तलावाला सोडले की खाली खरेनावर जीवनावर हे खाली साळुंके आहेत, हे सगळी पाक आरोग्य तलावापर्यंत फुल पाणी येतोय, तिथं सुद्धा पाणी सोडायला तयार नाही. आणि पुढं ह्या भागामध्ये फक्त हे लॉलीपॉप देण्याचं काम करतात. ह्याच्यासाठी हे आजचं आंदोलन केलेलं आहे आणि जोपर्यंत पाणी सोडत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार पण नाही. आणि सगळी शेतकरी पूर्ण तयारीनं आलेलं आहेत. आज जनावरांची इतकं हाल चालू आहे ना, जनावर सुद्धा आज घेऊन येणार आहेत. आज एक दिवस बघायचं आहे, नाही तर उद्यापासून जनावर पण इथं असणार आहे. ह्याच्यासाठी आपली सगळ्यांची शेतकऱ्यांची भावना एकच आहे की आम्हाला पाणी पाहिजे. आणि एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.